या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि देशभरातनं स्टील सेक्टरमधले लोक या ठिकाणी एकत्रित आले आहेत. या स्टील महाकुंभाची थीम ही ग्रीन स्टील आहे. स्टील मेकिंगमध्ये अपारंपरिक ऊर्जा स्रोत वापरून, अल्टरनेट फ्युएल्स वापरून ग्रीन स्टील कसं तयार करता येईल या संदर्भातली थीम आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची योजना मांडलेली आहे आणि प्रल्हादजींनी सांगितलं की केंद्र सरकारने पाच हजार कोटी रुपयाचा फंड हा ग्रीन स्टील मॅन्युफॅक्चरिंग करता ठेवलेला आहे. Maharashtra च्या वतीनं आमचा प्रयत्न असेल की याचा जास्तीत जास्त उपयोग करायचा आणि आज मी एक संकल्प बोलून दाखवलाय की आता Maharashtra हा स्टील मेकिंगमध्ये देशामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. पुढच्या आठ वर्षामध्ये तो देशात पहिल्या क्रमांकावर येईल आणि ग्रीन स्टील एक्सपोर्टमध्ये देखील आम्हाला Maharashtra ला पहिल्या क्रमांकावर आणायचं आहे आणि त्या दृष्टीने उद्योजक आणि केंद्र सरकारची मदत आम्ही घेणार आहोत. आणि विशेषतः आज या गोष्टीचा मला आनंद आहे की स्टीलच्या क्षेत्रामध्ये आजही आम्ही ऐंशी हजार कोटी रुपयाचे एमओयू केलेले आहेत. सात वेगवेगळ्या इंडस्ट्री सोबत हे एमओयू झालेले आहेत. हे विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या तीन भागांमध्ये हे एमओयू झालेले आहेत आणि यामुळे स्टील सेक्टरला Maharashtra मध्ये एक नवीन उभारी येईल हा मला विश्वास आहे.
सर, गडचिरोलीकडे विशेष लक्ष दिलेलं आहे.
सर सर मुळात ही ऐंशी हजार कोटींची जी गुंतवणूक आहे,
भविष्यात गडचिरोली हे नवी नवीन स्टील हब.
निश्चितपणे ज्या प्रकारची गडचिरोलीमध्ये इन्व्हेस्टमेंट येते, गडचिरोली हे एक नवीन स्टील हब म्हणून या ठिकाणी विकसित होत आहे आणि गडचिरोली सोबतच गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, असा जो लगतचा भाग आहे या भागामध्येही आज मोठ्या प्रमाणात ही इंडस्ट्री येते. त्यामुळे गडचिरोलीची इकोसिस्टीम ही मोठ्या प्रमाणात इतर जिल्ह्यांना देखील त्या ठिकाणी मदत करते.
विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा कोकण असेल, डायव्हर्सिफाय या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या तीन विभागात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल का?
निश्चितपणे आज जी काही आपण इन्व्हेस्टमेंट आणलेली आहे त्याच्यामुळे एक लाख नवीन रोजगार तयार होतोय आणि हा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये तयार होतोय. त्यामुळे निश्चितपणे Maharashtra च्या सर्वांगीण विकासाकरता महत्वाचा आहे.
सर, एक सवाल हिंदी को लेकर, हिंदी में है कि उद्योगच
उद्योग उद्योगांसाठी तुम्ही ज्या पद्धतीने पहिल्यांदा हिंदीत एक स्टीलचं सांगा ना, मग अजून एक हिंदी प्रश्न.
आज स्टीलेक्स स्टील महाकुंभ इसका आयोजन मुंबई में किया है. उसमें हमारे केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी जी भी इसके उद्घाटन के लिए आए हैं और इस महाकुंभ का की थीम ये ग्रीन स्टील है, ग्रीन एंड सस्टेनेबल स्टील. और मोदी जी के नेतृत्व में हमारे मंत्री प्रहलाद जोशी जी ने ग्रीन स्टील के लिए पांच हजार करोड़ का एक मिशन अभी लॉन्च किया है. हम जानते हैं कि दुनिया में अब धीरे धीरे ग्रीन स्टील की मांग बढ़ रही है और भारत डोमेस्टिक उपयोग में भी और एक्सपोर्ट में भी ग्रीन स्टील को बढ़ावा देना चाहता है. हम ग्रीन स्टील के एक्सपोर्टर बनना चाहते हैं. हमारे प्रधानमंत्री जी का यह सपना है. इस दृष्टि से आज काफी चिंतन मंथन हुआ है. हमने भी ये तय किया है कि अब धीरे धीरे गढ़चिरौली जो एक नया स्टील का इकोसिस्टम बन रहा है, नई स्टील सिटी बन रही है, वहां पर हम लोग ग्रीन स्टील की निर्मित कैसे कर पाए, इसका विचार हम करेंगे. हम लोगों ने Maharashtra में तय किया है कि देश के स्टील उत्पाद में Maharashtra चौथे नंबर पर है. अगले आठ सालों में उसको हम पहले नंबर पर लाएंगे और ग्रीन स्टील एक्सपोर्ट में भी भारत सरकार की मदद से हम लोग Maharashtra को नंबर वन ले जाना चाहते हैं. आज स्टील के क्षेत्र में Maharashtra में अस्सी हजार करोड़ रुपए का निवेश हुआ है. एक लाख रोजगार का सृजन इससे होगा और Maharashtra के अलग अलग भागों में ये इन्वेस्टमेंट आने से एक सर्वांगीण विकास की दृष्टि से इसका बहुत महत्व होगा.
सर, सर कल कल एक मिनिट
सर, विजेच्या बाबत देखील तुम्ही आज अ, भाषणात महत्वपूर्ण उल्लेख केला. जे उद्योजक आहेत त्यांना आता दरवर्षी वीज दर देखील कमी होईल.
दोन हजार पाच पासून दोन हजार पंचवीस पर्यंत औद्योगिक विजेचे दर हे सरासरी नऊ टक्क्यांनी वाढले आहेत. पण आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस मल्टी इयर टॅरिफ एमईआरसीने जे मंजूर केलंय, याच्यामध्ये आता वाढ नाही तर दरवर्षी दोन ते तीन टक्क्यांनी हे कमी होणार आहेत. म्हणजे आजपेक्षा दोन हजार तीस साली जवळपास दहा टक्क्यांनी ते कमी असतील आणि दरवर्षी ते कमी होणार आहेत. त्यामुळे एक मोठा दिलासा हा उद्योगांना मिळतोय.
सर, कल कल ना कल सर हिंडनबर्ग का जो रिपोर्ट आया था.
गोपीचंद पडळकरांचं स्टेटमेंट गोपीचंद पडळकरांच्या एका स्टेटमेंटमुळे आता वाद निर्माण होतोय.
शरद पवारांनी तुम्हाला फोन देखील केला.
खरं तर अशी देखील बातमी समोर आली की शरद पवारांनी पण तुम्हाला फोन केला होता. नेमकं.
असं आहे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही.
कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाहीये. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपिचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय अग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा अग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण अग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
गोल्डन data लाडक्या बहिणीसाठी काही काढलेला आहे राज्य सरकारच्या वतीने.
सर, कल Hindenburg sir
नेमकं कशा पद्धतीने हा गोल्डन डेटा असणार?
गोल्डन डेटा जो काढलेला आहे त्याच्यावर अजून काम चाललेलं आहे, ते काम पूर्ण झाल्याशिवाय मी सांगणार नाही.
C M sir,
sir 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 sir
Sir sir sir sir C M
C M sir,
C M
sir, C M
C M sir, Rahul
sir C M sir C M sir
sir,
Gandhi Rahul Gandhi लगातार वोट चोरी को लेकर बोलते रहे हैं.
C M sir एक सर
आज उन्होंने tweet किया है,
sir, Rahul Gandhi ने कल एक ट्वीट किया, उसमें जेन जी नाम का वर्ड यूज किया.
आज
जेन जी, उसने कहा कि जेन जी लोकतंत्र और सब सामने.
जेनजी यूथ सब सामने आए और संविधान को और
हाँ.
देखिए, मैंने मैंने पहले ये कहा है कि वोट चोरी का मामला नहीं है, राहुल गांधी जी का दिमाग चोरी हो गया है और जब दिमाग चोरी हो जाता है तो इसी प्रकार की बातें लोग कहते हैं.
लोकशाही को बचाएं.
मैंने पहले भी कहा था कि इनको देश के संविधान के प्रति कोई आस्था नहीं है. देश के संविधान ने तैयार की हुई सारी व्यवस्थाओं को ये नकारते हैं. अब तो उन्होंने अपने अर्बन माओइस्ट होने का सबूत ही दे दिया. अर्बन माओइस्टों वाली भाषा वो कर रहे हैं कि जेनजी ने आकर संवैधानिक सरकार को उलट देना चाहिए. इस प्रकार की बात जब कोई करता है तो इससे अलग बात अर्बन माओइस्ट क्या करते हैं? उनके सारे जो लोग एडवाइस देते हैं, सारे एडवाइजर उनके ये अर्बन माओइस्ट इस प्रकार की विचारधारा के हैं. लेकिन इस भारत की जेनजी जो है ये भारत के संविधान में विश्वास रखती है. इस भारत की जेनजी जो है ये एक प्रकार से स्टार्टअप की इकोसिस्टम को चलाने वाली जेनजी है, ये परिवर्तन करने वाली जेनजी है. ये जेनजी ऐसी है कि जिसको टेक्नोलॉजी पता है और टेक्नोलॉजी के डिसरप्शन से भारत को दुनिया का सिरमौर हम कैसा बना सकते हैं ये जानने वाली जेनजी ये है. इसलिए राहुल गांधी न जेनजी को जानते हैं, न इस देश के युवाओं को जानते हैं, न इस देश के बूढ़ों को जानते हैं, न इस देश के किसी व्यक्ति को जानते हैं, किसी के नब्ज उन्हें पता नहीं.